आषाढी एकादशीच्या वारीनिमित्त प्रति पंढरपूर नंदवाळ इथं लाखो भाविकांनी मोठ्या भक्तिभावानं विठू माऊलीचं दर्शन घेतलं. वर्षानुवर्ष नंदवाळच्या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांच्या संख्येमध्ये वाढ होतीये. मात्र मंदिर परिसरामध्ये जागेचा अभाव, मंदिराकडे येणारा अरुंद रस्ता, पार्किंगसह विविध सुविधांच्या कमतरतेमुळं दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळं पंढरपूरच्या धर्तीवर नंदवाळचाही नियोजनबद्ध विकास होणं गरजेचं आहे. प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या नंदवाळमधील विठ्ठल मंदिरामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, कोकण या ठिकाणाहून आषाढीबरोबर प्रत्येक एकादशीला भाविक भक्तांची मोठी गर्दी होते. तर आषाढी एकादशीची यात्रा 4 ते 5 लाखांच्या भाविकांच्या उपस्थितीत पार पडते. रविवारी झालेल्या आषाढी वारीसाठी वारकरी वैष्णवांचा जनसमुदाय नंदवाळच्या परिसरात लोटला होता. यावर्षी भाविकांच्या संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली होती. भाविकांच्या गर्दीमुळे नियोजन व्यवस्था कोलमडल्याचं दिसून आलं. सुविधांअभावी भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागला. मंदिराकडे येणारे वाशी ते नंदवाळ आणि जैताळ ते नंदवाळ हे दोन मार्ग अरुंद असल्यानं तसंच येण्या जाण्यासाठी एकच मार्ग असल्यानं वाहनांचं पार्किंग 4 किलोमीटरपासून ते 10 किलोमीटरपर्यंत करावं लागलं. त्यामुळं भाविकांना मोठी पायपीट करावी लागली. त्यातून महिला आणि वृद्ध भाविकांचे हाल झाले. तसंच यात्रेनिमित्त खाऊ आणि खेळण्यांचे स्टॉल रस्त्याच्या एकतर्फा असल्यानं भाविकांची गर्दी होऊन चेंगराचेंगरीचे प्रकार घडले. मंदिर परिसरामध्ये भक्तनिवास तसंच दर्शन रांगेसाठी इमारत आहे. ती आषाढी यात्रा काळामध्ये अपुरी पडते. त्यामुळं तात्पुरत्या स्वरूपाची दर्शन रांग प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये उभारली जाते. मात्र या ठिकाणी भाविकांना ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. तसंच स्वच्छतागृहासह अनेक सुविधांपासून वंचित राहावं लागतंय. दुसरीकडं जैताळ आणि कोकणातून येणाऱ्या वारकरी भक्तांना पुईखडीच्या रिंगण सोहळ्यात सहभागी होता येत नाही, कारण त्या मार्गावरील वाहतूक यात्रा काळामध्ये बंद असते. तसंच मंदिराकडे येणाऱ्या दिंड्यांना मुखदर्शनासाठी विठ्ठल मूर्तीच दिसत नाही. त्यामुळं कळस दर्शन घेऊन या मंडळांना माघारी परतावं लागतं. एकूणच जागेचा अभाव आणि निधीची कमतरता यामुळं या यात्रेमध्ये भाविकांना दरवर्षी त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणच्या सुविधा आणि नियोजनासाठी येणारा खर्च ग्रामपंचायत आणि देवस्थानच्या आवाक्याबाहेरचा आहे. त्यामुळं राज्य शासनानं पंढरपूरच्या धर्तीवर नंदवाळचा विकास करणं गरजेचं आहे. शासनानं राज्य राखीव बटालियन क्रमांक 3 दलाला नंदवाळच्या गायरान क्षेत्रातील 117 एकर क्षेत्र दिलंय. हे क्षेत्र पुन्हा नंदवाळ तीर्थक्षेत्र विकासामध्ये घेऊन या परिसरामध्ये विकास करणं गरजेचं आहे. नंदवाळ तीर्थक्षेत्राच्या समस्या सोडवण्यासाठी तसंच भाविकांना सर्व सोयीसुविधा मिळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेऊन प्रयत्न करणं गरजेचं आहे. B न्यूजसाठी नंदवाळहून बंटी पाटील.